रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिल सदस्या माननीय मीनाताई जगधने यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचप्रमाणे उत्तर विभागाचे अध्यक्ष माननीय श्री आशुतोषदादा काळे साहेब, तसेच रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ काका शिंदे साहेब, मॅनेजिंग कौन्सिल सदस्य माननीय दादाभाऊ कळमकर साहेब, त्याचप्रमाणे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य माननीय राहुल दादा जगताप साहेब, तसेच आपल्या विभागाचे विभागीय अधिकारी माननीय बोडखे साहेब, सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय तोरणे साहेब व नायकवाडी साहेब,
माजी सहाय्यक विभागीय अधिकारी वाळुंजकर साहेब.
यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या उत्तर विभागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आज आपण आयोजित केलेला आहे.
पाषाणाच्या मूर्तीसाठी मंदिरे बांधण्यापेक्षा जिवंत देवासाठी, लहान मुलांसाठी ज्यांनी ज्ञान मंदिरे बांधली अशा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पावन स्मृतीस प्रथमतः अभिवादन. भाऊरावांनी एका वडाच्या झाडाखाली शिक्षण प्रसाराच्या कार्यास सुरुवात केली. आज या वडाच्या असंख्य शाखा महाराष्ट्रभर पसरलेल्या आहेत. भाऊरावांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागीय कार्यालयामध्ये तुम्हा सर्वांचं सर्वात प्रथम हार्दिक स्वागत.
रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब, व्हाईस चेअरमन माननीय ॲडव्होकेट भगीरथ शिंदे साहेब, संघटक माननीय डॉक्टर अनिल पाटील साहेब, सचिव माननीय विकास देशमुख साहेब, सहसचिव ऑडिट प्रिन्सिपल डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे साहेब, सहसचिव माध्यमिक शिक्षण माननीय श्री बंडू पवार साहेब, सहसचिव उच्च शिक्षण प्रिन्सिपल डॉक्टर ज्ञानदेव मस्के साहेब, विभागाचे विभागीय अधिकारी माननीय श्री बोडखे साहेब, सहाय्यक विभागीय अधिकारी तोरणे साहेब व नायकवडी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली
व उत्तर विभागीय गुणवत्ता विकास कक्षाच्या माध्यमातून
उत्तर विभागाने उत्तरोत्तर प्रगती केलेली आहे आणि सर्वच विभागामध्ये आपला उत्तर विभाग अग्रगण्य झालेला आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कर्मवीर विद्या प्रबोधिनी प्रमाणपत्र परीक्षेमध्ये उत्तर विभागाने घवघवीत यश प्राप्त केलेले आहे. संस्थेतील इयत्ता चौथी ते नववी पर्यंतच्या एकतीस विद्यार्थ्यांपैकी अठरा विद्यार्थी रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे आहेत. कर्मवीर विद्या प्रबोधिनी प्रमाणपत्र परीक्षे दोन हजार चोवीसचा निकाल सहा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये लागला. या निकालानुसार इयत्ता चौथीचा जर निकाल आपण पाहिला तर आपल्या असं लक्षात येणार आहे, इयत्ता चौथीमध्ये कर्मवीर विद्या प्रबोधिनी प्रमाणपत्र परीक्षेत पहिल्या तीनमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे दोन विद्यार्थी होते. तर इयत्ता पाचवी जर विचार आपण केला तर इयत्ता पाचवीमध्ये पहिल्या तीन क्रमांकामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे चारपैकी तीन विद्यार्थी होते. त्यानंतर इयत्ता सहावी जर विचार केला तर सहावीमध्ये पहिल्या तीन क्रमांकामध्ये आपल्या उत्तर विभागाचे तीनपैकी एक विद्यार्थी होता. तर इयत्ता सातवी जर विचार केला तर सातवीमध्ये पहिल्या सात विद्यार्थ्यांमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे सहा विद्यार्थी होते आणि यापैकी सहा विद्यार्थी जे आहेत ते सोमया प्राथमिक विद्या मंदिर श्रीरामपूरचे आहेत. यानंतर इयत्ता आठवी जर आपण विचार केला तर रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागातील सातपैकी तीन विद्यार्थी जे आहेत ते उत्तर विभागाचे आहेत. यानंतर इयत्ता नववी जर विचार केला तर पाचपैकी तीन विद्यार्थी हे रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे आहेत, तर अकरावी व डी एड कॉलेजमधील दोन विद्यार्थी हे रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे आहेत. अशा प्रकारे कर्मवीर विद्या प्रबोधिनी प्रमाणपत्र परीक्षेमध्ये आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाने घवघवीत यश प्राप्त केलेले आहे. रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाने नोंदवले शिष्यवृत्तीत संस्थेत व राज्यात विशेष कीर्तिमान. उत्तर विभागाची शिष्यवृत्ती परीक्षेत देदीप्यमान कामगिरी झाली. राज्य परीक्षा परिषदेकडून घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवी व आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर झाला असून निकालासोबत शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता याद्या प्रसिद्ध झाल्या. यावर्षी रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागातील इयत्ता पाचवी व आठवीतील एकूण चारशे सात विद्यार्थी शिष्यवृत्तीचे मानकरी ठरले. यामध्ये इयत्ता पाचवीमधील दहा विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत आले, तर इयत्ता आठवीमधील नऊ विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीमध्ये झळकले. आणि सर्वात महत्त्वाचं, रेकॉर्ड ब्रेक उच्चांक पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सौ एस के सोमय्या प्राथमिक विद्या मंदिर संस्कार केंद्र श्रीरामपूर या शाळेचे पाचही विभागात सर्वाधिक म्हणजे एकतीस विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आणि राज्य गुणवत्ता यादीत देखील या विद्यालयाचे विद्यार्थी चमकलेले आहेत. त्याचप्रमाणे पद्मश्री विखे पाटील माध्यमिक विद्यालय लोणी या शाळेची इयत्ता आठवीमधील शिष्यवृत्तीमध्ये तब्बल चौतीस विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले. या विद्यालयातील राज्य गुणवत्ता यादीत इयत्ता आठवीमधील सहा विद्यार्थी निवडले गेले.
लोणी शाखेचा विद्यार्थी आठवी स्कॉलरशिपमध्ये राज्यात पहिला आला. ही बाब आपल्या उत्तर विभागासाठी व संस्थेसाठी अभिमानाची आहे.
रयत प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये उत्तर विभागाने घवघवीत यश प्राप्त केलेले आहे. उत्तर विभागाचे एकूण अडतीस विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. या अडतीस विद्यार्थ्यांमध्ये सौ एस के सोमय्या प्राथमिक विद्या मंदिरचे सहा विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत, तर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील विद्यालय लोणीचे पाच विद्यार्थी, न्यू इंग्लिश स्कूल पिंपरी निर्मळचे पाच विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. एन एम एम एस परीक्षेमध्ये उत्तर विभागाने उत्तुंग भरारी घेतलेली आहे. चालू शैक्षणिक वर्षात अहमदनगर जिल्ह्यातील कट ऑफमध्ये मोठी वाढ झाली. असे असून देखील आपल्या उत्तर विभागाने एन एम एस परीक्षेमध्ये चारशे एक विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक केलेले आहेत. या चारशे एक विद्यार्थ्यांना दोन कोटी चाळीस लाख साठ हजार इतकी शिष्यवृत्ती मिळणार आहे.
यामध्ये विशेष योगदान सर्व सन्माननीय शाखा प्रमुख, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिष्यवृत्ती विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षिका, पालक आणि विद्यार्थी वर्ग यांचं आहे. परीक्षांची तयारी नियोजनबद्ध व्हावी या उद्देशाने रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागीय गुणवत्ता विकास कक्षाने एक ब्लॉग तयार केलेला आहे. या ब्लॉगच्या माध्यमातून सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी अगदी व्यवस्थितपणे केली जाते. आमचे अभ्यासू विभागीय अध्यक्ष, सर्व मॅनेजिंग कौन्सिल सदस्य यांनी वेळोवेळी पाठीवर शाबासकीची टाकलेली थाप, संस्थेचे चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब, संघटक, सचिव, सहसचिव, ऑडिटर यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. आता फक्त एकच ध्यास, मनोमनी गुणवत्ता विकास, गुणवत्ता विकास. धन्यवाद.
मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते.